आज जे प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आम्ही धारेवरती धरलेला आहे. H S R P number plate सक्तीला पंधरा ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिलेली असताना देखील जाणीवपूर्वक H S R P number plate शिवाय काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांना इथून पुढे कोणतीही सक्ती करू दिली जाणार नाही. दोन हजार आर एल डब्ल्यू पेक्षा कमी असणाऱ्या वाहनांना या ठिकाणी एंट्री व्हॅल्युफिकेशन एंट्री व्हेरिफिकेशन अप्रुव्हलचं या ठिकाणी जी सक्ती केली जाते ती सक्ती सुद्धा आजपासून मनसेच्या दणक्यानंतर रद्द झालेली आहे. मात्र या संजीव भोरच्या एकट्याच्या स्वच्छतागृह एसी सारखं आलिशान केलेलं आहे. इथून पुढे जर नागरिकांना त्रास दिला तर या भोर व त्याच्या बगलबच्चानं तोंडाला काळं भाजून कपडे फाडून बाहेर ओढून मारल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहणार नाही. कोल्हापूरच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार आणि नागरिकांना होणारा नाहक त्रास याच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले एवं मी सुद्धा शहर अध्यक्ष प्रसाद पाटील आमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज झालेल्या आंदोलनामध्ये आज जे प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आम्ही धारेवरती धरलेला आहे. H S R P number plate सक्तीला पंधरा ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिलेली असताना देखील जाणीवपूर्वक H S R P number plate शिवाय काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांना इथून पुढे कोणतीही सक्ती करू दिली जाणार नाही. त्याच पद्धतीनं दोन हजार आर एल डब्ल्यू पेक्षा कमी असणाऱ्या वाहनांना या ठिकाणी एंट्री व्हॅल्युफिकेशन एंट्री व्हेरिफिकेशन अप्रुव्हलचं या ठिकाणी जी सक्ती केली जाते ती सक्ती सुद्धा आजपासून मनसेच्या दणक्यानंतर रद्द झालेली आहे. याचबरोबर या कार्यालयामध्ये असणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना कोणतंही स्वच्छतागृह नाही आहे, पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे, माता भगिनींना देखील इथं स्वच्छतागृहाची सोय नाही आहे. मात्र या संजीव भोरच्या एकट्याच्या स्वच्छतागृह एसी सारखं आलिशान केलेलं आहे. या विरोधात इथून पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना संजीव भोर व त्याचे जे कोण सर्व बागल बच्चे आहेत ह्या सर्वांना आमचं एकच सांगणं आहे की आजपासून इथून पुढे जो शासन निर्णय आहे, तो शासन नियम आहे, त्याच पद्धतीने कामकाज झालं पाहिजे. जर कुठला अधिकारी जनतेला नाहक त्रास देत असेल, जर कोणाकडे पैसे मागत असेल तर कोल्हापूरच्या तमाम जनतेला आज आम्ही आवाहन करतो की तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी संपर्क साधा. इथून पुढे जर नागरिकांना त्रास दिला तर या भोर व त्याच्या बगलबच्चानं तोंडाला काळं भाजून कपडे फाडून बाहेर ओढून मारल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहणार नाही. आणि या आंदोलनाचं फलित म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं ज्या सर्व पंधरा मागण्या मा-, मांडलेल्या होत्या त्या सर्व मागण्या संजीव भोरनं मान्य केलेल्या आहेत. H S R P number प्लेटला स्टँडची सक्ती करणाऱ्या तीन एच एस आर पी केंद्रांची मान्यता आज रद्द केलेली आहे असं त्यांनी लेखी दिलेलं आहे. आणि इथून पुढे देखील या आर टी ऑफिस मधला भ्रष्टाचार महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापि सहन करून घेणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय असो.
याचबरोबर या नागरिकांना जी नाहक त्रास देणारे अधिकारी आहेत, दुपारी दीड ते दोन हा त्यांचा सुट्टी असताना तीन चार वाजता जे हजर होणारे अधिकारी हे बोकाळले आहेत, या सर्व अधिकाऱ्यांना येत्या सात दिवसामध्ये बायोमेट्रिक सक्ती करण्याचं अभिवचन हे लेखी संजीव भोरनं आम्हाला दिलेलं आहे. आणि जर सात दिवसात जर का या ठिकाणी बायोमेट्रिक सक्ती नाही झाली तर आठव्या दिवशी त्या संजीव भोरच्या तोंडाला काळे फासून त्याची धिंड काढल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहणार नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.